पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क सत्त्याण्णव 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 पन्नास एकाहत्तर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नगररचना विभागाकडून प्रस्तावित नगररचना आराखडा पंढरपूर नगरपालिकेत अवलोकनार्थ उपलब्ध करून दिला असून या विकास आराखड्यातील प्रस्तावित आरक्षणे आणि प्रस्तावित विविध डी पी रस्त्यांचं रुंदीकरण याबाबत नागरिकांच्या हरकती असतील तर त्या दाखल करण्याचं आवाहन करण्यात आलंय. या विकास आराखड्यामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक बागा, खेळाचे मैदान यासह विविध सार्वजनिक भाजी मंडई आदी आरक्षणे टाकण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर शहरातील अनेक प्रमुख रस्त्यांचे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये प्रस्तावित करण्यात आलेल्या रुंदीकरणापेक्षा जास्त रुंदीकरण या नव्याने तयार करण्यात आलेल्या नगर रचना आराखड्यानुसार केलं जाणार आहे. तर इतरही अनेक रस्ते रुंद करणे प्रस्तावित आहे. नुकतेच क्रेडाई पंढरपूर शाखेकडूनही देखील या प्रस्तावित आराखड्याचे सादरीकरण करून नागरिकांना माहिती दिली गेली आहे. मात्र या प्रस्तावित आराखड्यातील अनेक रस्ते नऊ मीटर ऐवजी पंधरा मीटर रुंद करणं प्रस्तावित करण्यात आल्यानं या रस्त्यावरील रहिवासी देखील चिंताग्रस्त झालेत. शहरात याबाबत निर्माण झालेली अस्वस्थता लक्षात घेत आमदार अभिजित पाटील यांच्या उपस्थितीत रविवारी शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेत याबाबत चर्चा करण्यात आली. पंढरपूर प्रारूप विकास आराखड्याबद्दल ज्या ज्या नागरिकांना आरक्षण व रस्ता रुंदीकरणाच्या अडीअडचणी किंवा तक्रार असतील तर त्या नागरिकांनी पंढरपूर नगर परिषदेमध्ये दिनांक तीस मे पर्यंत पंढरपूर नगर परिषदेमध्ये लेखी स्वरूपात तक्रार देण्यात यावी अशी असे आवाहन आमदार अभिजित पाटील यांनी या बैठकीनंतर बोलताना केलं आहे.
आज आपल्या पंढरपूर शहरातील सर्व सहकारी आम्ही सर्वजण एकत्र बसून त्या ठिकाणी पंढरपूर नगरपालिकेनं जो प्रारूप आराखडा त्या ठिकाणी प्रसिद्ध केला आहे, याच्यावरती तीस एक मेपर्यंत हरकती नोंदवणे आवश्यक आहे. मग काही ठिकाणी रस्ता रुंदीकरण केलं आहे, अनावश्यक ठिकाणी आरक्षण टाकलेत आणि ज्या गोष्टी त्या ठिकाणी काही जणांवरती जाणून बुजून आरक्षण टाकलेत, काही जणांवरती बदल केलेत, अशा ठिकाणी आपण प्रत्येकाने नागरिकांनी वैयक्तिकरित्या नगरपालिकेमध्ये आपली हरकत नोंदवणं गरजेचे आहे आणि आपण लवकरात लवकर आपली हरकत नोंदवा आणि ज्याला ज्याची काय अडचण येते त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कार्यालयाशी संपर्क करावा, आपल्या सर्व नेते मंडळी, नगरसेवक, आजी माजी यांच्याशी संपर्क करावा आणि आपली हरकत मात्र तीस तारखेच्या आत नोंदवावी, जेणेकरून आपल्यावर अन्याय होत असेल त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही आपल्या पाठीशी आहोत. ज्याच्यावर अन्याय होणार असेल, ज्याच्यावर त्या ठिकाणी पूर्णच भूमिहीन होणार असेल, याच्या पाठीशी आम्ही उभा राहून या प्रारूप आराखड्याला त्या ठिकाणी विरोध करून जे आवश्यक बदल आहेत ते करून घेण्यासाठी आम्ही स त्या ठिकाणी आपल्या पाठीशी आहोत. आपण सगळ्यांनी आपली हरकत नोंदवणे अत्यंत महत्त्वाचे. आपली हरकत तीस तारखेच्या आत वैयक्तिक आपण अर्ज करून नोंदवावी आणि त्याची पोच घ्यावी, जेणेकरून त्याच्यावरती आपल्याला चर्चा करून ह्यातून मार्ग काढता येईल. आपण सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करण्यात येते.